प्रांत अधिकारी यांच्या आश्वासनानंतरही ग्रामपंचायत सदस्याचे आमरण उपोषण सुरूच. कुंभोज आठवडी बाजार भरवण्यासाठी अजित देवमोरे यांचे उपोषण. कुंभोज येथील गट नंबर एकोणीसशे तीन या सदर मिळकतीचे एकूण क्षेत्र चार हेक्टर सहा आर असे आहे. यापैकी अंदाजे शून्य पॉईंट ब्याऐंशी आर जमीन पूर्वीपासून आज तावायात पडसर व खुली अशा स्थितीत आहे. उर्वरित जागेत गाव तलाव अस्तित्वात आहे. सदरची जमीन ही ग्रामपंचायत कुंभोज यांच्या मालकी व कब्जे वहिवटीची असून प्रस्तुतची मिळकत ग्रामपंचायत कुंभोज यांना दिनांक तीस नऊ एकोणीसशे पंचावन्न साली फेरफार नंबर पाच हजार तीनशे एकोणीस याप्रमाणे तत्कालीन माननीय जिल्हाधिकारी सो यांच्या आदेशाने कब्जे वहिवटीत मिळाली आहे. या प्रकरणाचे सर्व सातबारे, फेरफार उतारे, आदेश व गावात बाजार भरवण्यासंदर्भात सद्यस्थितीला येणाऱ्या समस्या व अडचणी माननीय जिल्हाधिकारी यांच्यासमोर यापूर्वी निवेदनासहित सादर केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी राहुल रेखावार साहेब यांनी चोवीस बारा दोन हजार तेवीस रोजी बाजार भरवण्यासाठी आदेशही दिलेले आहेत. परंतु आम्ही माननीय जिल्हाधिकारी व माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीपासून पोलीस बंदोबस्त मिळण्यासाठीच्या अर्जाची आज अखेर यांनी कोणतीही दखल घेतली नाही. त्यामुळे कुंभोजमधील गट नंबर एकोणीसशे तीन या जमिनी शेजारीच सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीपासून आमरण उपोषण सुरू केले असून आज उपोषणस्थळी प्रांत अधिकारी दीपक शिंदे साहेब, हातकणंगलेचे तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर, पोलीस निरीक्षक शरद मेमाणे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख संजय चौगुले, जवाहर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, ग्रामपंचायतचे गटनेते किरण माळी, ग्रामपंचायतचे उपसरपंच आप्पासाहेब पाटील, माजी सरपंच प्रकाश पाटील व इतर मान्यवरांनी प्रांत अधिकारी दीपक शिंदे उपोषणस्थळी भेट देऊन वरील विषयास हातकणंगले येथे तहसीलदार कार्यालयात मीटिंग घेऊन सामोपचाराने तोडगा काढूया असे आश्वासन देऊन उपोषण मागे घेण्याची विनंती केली. परंतु जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असे ग्रामपंचायत सदस्य अजित देवमोरे यांनी सांगितले. आज कुंभोज गाव बंद व आठवडी बाजार बंद ठेवून गावकऱ्यांनी ग्रामपंचायत सदस्य अजित देवमोरे यांच्या उपोषणास पाठिंबा दिला आहे. तसेच जोपर्यंत यांच्याकडून पोलीस बंदोबस्त आदेश पारित होत नाहीत व हा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण असेच सुरू राहील व त्याची सर्वस्वी जबाबदारी माननीय जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद कोल्हापूर तसेच प्रांताधिकारी, तहसीलदार यांची असेल असे यावेळी सांगण्यात आले. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नंदिनी चव्हाण, कुंभोज.